शिवरात्रीचं औचित्य साधून लातूरच्या सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रेचा प्रारंभ जे आहे ते उद्यापासून सुरू होणार आहे आणि ही यात्रा जी आहे ते पंधरा दिवस जे आहे ते चालणार आहे. आणि या यात्रेमध्ये सामाजिक आणि जसं की म्हणजे भक्तिमय वातावरणामध्ये ही जी यात्रा जी आहे ती संपन्न होणार आहे. या यात्रेचे ट्रस्टी आपल्यासोबत आहेत. सर, ही यात्रा जी आहे पंधरा दिवस होणार आहे, या यात्रेमध्ये नेमकं काय वेगळं वैशिष्ट्य जे आहे ते असणार आहे?
ही यात्रा त्र्याहत्तरावी महाशिवरात्री यात्रा लातूरला चालू आहे, होणार आहे. त्यासाठी आम्ही रत्नेश्वर सिद्धेश्वर मंदिरतर्फे आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि मी विनंती करू इच्छितो लातूरच्या सर्व जनतेसाठी की आपण महाशिवरात्री यात्रेनिमित्त आज म्हणजे उद्या सं म्हणजे आज शनिवारी संध्याकाळी दहा वाजता दहा वाजल्यापासून यात्रेला रश सुरू होते, परंतु अकरा बारा वाजता दूध अभिषेकाने गवळी समाजाच्या वतीने यात्रा आम्ही दरवर्षाप्रमाणे त्र्याहत्तरावी यात्रा आहे सुरू करतो आणि ती यात्रा पुन्हा पुष्प सगळे देवाचे शृंगार झाल्यानंतर दर्शनासाठी सोडतो. आजपासून सतरा दिवस सोळा दिवस यात्रा आहे आणि सोळाव्या दिवशी रात्री शोभेची दारू उडवून यात्रा संपन्न होणार आहे. त्यासाठी माझी जनतेला विनंती आहे, सिद्धेश्वर मंदिरतर्फे, सर्व ट्रस्टीतर्फे आणि प्रशासकीय साहेबातर्फे की जी यात्रा आम्ही चालू केली आहे त्या यात्रेमध्ये यावर्षी आनंद मेळाव्यामध्ये सात ते आठ नवीन आयटम लेकरांना पाहण्यासारखे आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मलेशिया, बँकॉक या ठिकाणी जे मोठमोठे मॉल आहेत किंवा लेकरांना बघण्यासारखे स्टॉल आहेत ते इथं आहेत आणि यावर्षी ते बघायला मिळणार आहेत आणि त्यासाठी सर्वांनी त्याचा उप लाभ घ्यावा. महत्त्वाचा मुद्दा एक आहे की या दरवर्षाप्रमाणे यावर्षी पशुप्रदर्शन होईल, यावर्षी कृषी प्रदर्शन आहे, पशुप्रदर्शन आहे आणि ज्या ठिकाणी आपण लातूरला येतात या ठिकाणचे सर्व व्यवस्था police department, S P office आणि आदरणीय कलेक्टर मॅडमनी ही मीटिंग घेऊन यात्रा सर्व व्यवस्था केलेली आहे आणि मॅडमच्या हाताने सोमवारी म्हणजे रविवारी सकाळी नऊ वाजता झेंडावंदन होऊन यात्रेला सुरुवात होईल आणि त्यानंतर यात्रेचे वेगवेगळे कार्यक्रम, गंगेच्या स्नानाने अभिषेक, दूध अभिषेक, पुन्हा मोठे प्रवचन या ठिकाणी होणार आहेत. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा तीनशे पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर आदरणीय कलेक्टर साहेब सर्वजणांनी मिळून इथं तीनशे पंच्याहत्तर वर्षानंतर तुकाराम पादुका, ज्ञानेश्वर पादुका पहिली वेळ मंदिरात येत आहे. या मंदिरातर्फे आपण सर्व व्यवस्था एक वीस हजार लोकांची एकवीस तारखेला सकाळी सहा वाजता आपण सर्व व्यवस्था केलेली आहे, आपण करणार आहोत आणि त्यासाठी लोकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. आणि ही रथात पादुकाची मिरवणूक निघून खंडापूर म्हणजे मांजरा कारखान्याच्या बाजूला हे थांबणार आहे आणि सात दिवस सप्ताह तिथं आहे. तरी सर्व जनतेना एवढीच विनंती राहील की पादुका ह्या हेलिकॉप्टरनं येणार आहेत, सिद्धेश्वर मंदिरवर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी होणार आहे. तरी आपण या संधीचा लाभ घ्यावा. आयुष्यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे पा तुकाराम पादुका आजपर्यंत आळंदी ते पंढरपूरच असतात, परंतु तीनशे पंच्याहत्तर वर्षाच्या अगोदर लातूरला आल्या होत्या, त्या परत आज येत आहेत. तरी सर्वांनी त्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि यात्रेचा उपभोग घ्यावा.
खरं तर पाहिलं तर या सगळं भक्तिमय वातावरणामध्ये ही यात्रा जी आहे ती आता संपन्न होणार आहे. भक्तिमय वातावरणात ही अनेक कार्यक्रम घेतले, मात्र या भक्तिमय वातावरणात ही सगळी यात्रा संपन्न होत असताना सामाजिक कुठले उपक्रम तुम्ही या यात्रेच्या माध्यमातून राबवणार आहात?
सामाजिक उपक्रम आज लातूर त्र्याहत्तर वर्षापासून इथं पैलवानकीचे कुस्त्या घेतो. या ठिकाणी कुस्त्या घेत असताना लहान मुलांना आणि महाराष्ट्र केसरीपर्यंत मुलं तयार व्हावेत म्हणून आम्ही त्याचं नियोजन केलेलं असतं आणि त्या पद्धतीनं स्पर्धा घेतो. आणि त्यासाठी आठ ते दहा लाख रुपये, एक किलो चांदीची गदा, चार कडे अर्धा अर्धा किलो एवढे आम्ही पैलवानांना बक्षीस म्हणून देतो. तसंच यावर्षी रक्त डोनेशन करणाऱ्याला डायरेक्ट दर्शन ही पण आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि वे वेगळे गंगा पूजन किंवा गंगेच्या पाण्याने मा देवांची पूजा करण्याचा हे पण दरवर्षाला तेली समाजातर्फे ही कार्यक्रम केला जातो आणि त्यासाठी सर्वजण येतात. नवीन कार्यक्रम म्हणजे यावर्षी यात्रेमध्ये आनंद मेळावा खूप मोठ्या प्रमाणात आणि मोठा होणार आहे आणि आहे.
एक एकूण जर पाहिलं तर या सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रेचा प्रारंभ जे आहे ते उद्यापासून सुरू होत आहे आणि भक्तिमय वातावरणामध्ये ही यात्रा जी आहे ती संपन्न होणार आहे. त्याचबरोबर जो रक्तदाता ज्याने रक्तदान केलेलं असेल त्याला थेट दर्शन सुद्धा या यात्रेच्या निमित्तानं या देवस्थानामध्ये घेता येणार आहे. त्याचबरोबर आनंद मेळावा सुद्धा जो आहे तो मोठ्या प्रमाणात तिथं उभा करण्यात आलेला आहे आणि इथल्या लातूरच्या जनतेला सुद्धा त्याच्यामध्ये अतिशय आनंद जे आहे ते घेता येणार आहे. त्याचबरोबर या पंधरा दिवसाच्या काळामध्ये जर पाहिलं तर अनेक जे कीर्तनकार असतील ते या मंदिरामध्ये येणार आहेत, त्यांचं कीर्तन जे आहे ते होणार आहे. त्याचबरोबर पशु प्रदर्शन असेल, पक्षी बरोबर जे आहे ते, त्याचबरोबर कुस्त्यांचं सुद्धा जे आहे ते या ठिकाणी प्रदर्शन जे होणार आहे, कुस्त्या जे आहेत ते जे होणार आहेत. आणि शेवटी जे आहे ते या सर्व यात्रेची सांगता जी आहे ते आतिषबाजीनं जी आहे ती होणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरामॅन संदीप गवळी, सुनील कुमार, Ekmat Digital.